मी निकिता भावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या अनधिकृत बांधकामाविरुद्ध महानगरपालिकेने द्वेष बुद्धीने केलेली कारवाई संशयास्पद असल्याची नागरिकांमध्ये होत आहे चर्चा. नाशिक शहरात गेल्या 2 ते 3 दशकांपासून सामाजिक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने आपली ओळख निर्माण करणारे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे नाशिक महानगरपालिकेत अनेक वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांना नाशिक येथे ITI सिग्नलजवळ असलेल्या औरा हॉटेल येथे झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेतले असून प्रकाश लोंढे गोळीबार प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात असताना गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी केलेल्या अनधिकृत बांधकाम संदर्भात नाशिक महानगरपालिकेने केलेली कारवाई द्वेष भावनेतून तसेच नियमबाह्य पद्धतीने केल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. ABN news live मराठीकरिता कीर्ती तायडे, नाशिक.